नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रतीक भड, ignite academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. एक मोठी अनाउन्समेंट तुमच्यासाठी करायची आहे. अनेक विद्यार्थ्या मित्र विद्यार्थी मित्रांच्या मागणीस्तव बऱ्याच जणांनी आग्रह केला आणि म्हणून आपण ignite academy मार्फत एक PYQ Series सुरू करत आहोत, जिचं नाव आहे महाभारत PYQ Series. जे विद्यार्थी railway N T P C दोन हजार चोवीसच्या एक्झामची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी ही सिरीज आपण घेणार आहोत. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी म्हटलं होतं की सर, मराठीमध्ये कंटेंट अवेलेबल नाही आहे आणि असंच होतं आजपर्यंत की मराठी विद्यार्थी या रेल्वे एक्झाममध्ये मागे पडायचे. बरेच जण याला क्रॅक करू शकत नव्हते, कारण याच्यामध्ये व्यवस्थित सोर्स आपल्याला अवेलेबल नव्हते मराठीमध्ये आणि त्यावेळेस हिंदी इंग्रजीमध्ये तुम्हाला एक्झाम द्यावी लागायची. पण यावेळेस आपल्याला मराठी ऑप्शन इथे अवेलेबल झाला आहे. तो बिंदास सर्वांनी फॉर्म भरा. या परीक्षेचा विडा आता ignite academy ने उचललेला आहे. या मराठी विद्यार्थ्यांसाठी, आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांसाठी आता ignite academy या railway N T P C मध्ये दर्जेदार कंटेंट घेऊन येणार आहे. मग विद्यार्थ्यांना सोयीस्कर ठरावं यासाठी आपण ही महाभारत PYQ Series सुरू केली आहे. सर्व शिफ्ट जे आहेत या सर्व शिफ्टचे जी के जी एस चे PYQ आपण या लाईव्ह सेशन मध्ये कव्हर करणार आहोत. रोज संध्याकाळी दहा वाजता आपली ही सिरीज याच ignite academy YouTube चॅनलवर सुरू असणार आहे. सो आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. उद्यापासनं म्हणजेच वीस तारखेपासनं, वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासनं रोज संध्याकाळी दहा वाजता आपण हे लाईव्ह सेशन बघणार आहोत. प्रत्येक शिफ्टचे जी के जी एस प्रश्न विथ डिटेल एक्सप्लेनेशन आपण कव्हर करणार आहोत. मराठीमध्ये हे सर्व असणार आहे, त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. तुमचे जे काही मित्र मैत्रिणी असतील ज्यांना railway N T P C exam द्यायची आहे त्या सर्वांना सुद्धा ही सूचना नक्की सांगा. भेटूया उद्या संध्याकाळी दहा वाजता. Thank you so much.